नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो आणि सर्व शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, जे दोन हजार एकोणीसमध्ये जे लोन होतं तुमचं क्रॉप लोन, ते त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार अनुदान प्रोत्साहनपर लाभ योजना मिळाली होती. आता काही शेतकरी होते ज्यांची लिस्ट नाही आली किंवा के वाय सी नाही झाली, असे पेंडिंग लिस्ट होती, ज्यांची के वाय सी झालेली नव्हती आणि त्यांना पन्नास हजार रुपये ते प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नव्हता. त्यांची आता नवीन लिस्ट आलेली आहे मित्रांनो, आणि ती लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का का चेक करून घ्या. जर नाव असेल तर तुम्ही के वाय सी करून घ्या. जोपर्यंत तुम्ही के वाय सी करणार नाही तोपर्यंत तुमचे पैसे पन्नास हजार रुपये येणार नाही. पन्नास हजार रुपये म्हणजे कमी नसते मित्रांनो, तुमचं लोनसुद्धा फेडू शकता तुम्ही. तर किंवा तुमचे जे कंटिन्यू जे तीन वर्ष भरलेले होते त्यांना ते पन्नास हजार पण लोन म्हणजे लाभ मिळणार होता. तर पन्नास हजार रुपये मिळणार आहे, तुम्ही के वाय सी करून घ्या. आता ही जी योजना आहे ती ज्यांनी कंटिन्यू तीन वर्ष भरले होते त्यांच्यासाठी होते. आता लिस्टमध्ये तुम्हाला नाव बघा, सु-, सर्वांसाठी नाही आहे. ज्यांचं लिस्टमध्ये नाव असेल त्यांचं तिथं विशिष्ट क्रमांक मिळतो. इथं तुम्ही बघा, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर एकतर विशिष्ट क्रमांक मिळतो, तो क्रमांक टाकायचा असतो, किंवा तुम्ही आधार नंबरने सुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा के वाय सी करू शकता. सर्च आहे, याची जी वेबसाईटची जी लिंक आहे ती माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. आता तुम्ही लक्षात घ्या, याची वेब लिस्ट आहे ती तुम्हाला कुठं पाहता येणार. माझ्याकडे सध्या चंद्रपूर डिस्ट्रिक्टची लिस्ट आहे आणि ती लिस्ट जसं माझा ॲप आहे निमो ॲप, तुम्हाला माहीत असेल, ज्यांनी कोणी माझा व्हिडिओ बघतात त्यांनी, त्या निमो ॲपवर मी नवीन नवीन लिस्ट किंवा नवीन नवीन योजना टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही जर हा ॲप डाउनलोड केला नसेल तर प्ले स्टोअरवर जाऊन निमो फक्त लिहा, एन I M O. त्याच्यानंतर तुम्ही एकदा तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतो बघा, प्ले स्टोअरवर गेल्यानंतर सर्चमध्ये जा, सर्चमध्ये लिहा एन I M O आणि सर्च करा. याच्यामध्ये गेल्यानंतर खाली खाली या, खाली खाली आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला बघा अशा पद्धतीचा लोगो दिसेल. हाच लोगो म्हणजे आपला आहे. त्याला इन्स्टॉल करा, लॉग इन करा, साइन अपचा खाली बटन असेल आणि त्याला लॉग इन करून घ्या. त्याच्यानंतर ॲक्सेप्ट येईल, ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला असा डेस्कटॉप होईल. आता इथं तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत असते, इथंच तुम्हाला लिस्टसुद्धा मिळेल. भरपूर साऱ्या लिस्ट आहेत. योजना दूत आहे जे आता इथं बघा पन्नास हजार अनुदान यादी, याला अप्लाय नावावर क्लिक करा, अशी तुम्हाला लिस्ट दिसेल. ही खूप तुम्हाला असं वाटत असेल खूप बारीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो, हे एकदम सुटसुटीत आणि पी डी एफ फाईल आहे. याला थोडं मोठं करा, बघा मोठं केल्यानंतर तुम्हाला प्रत्येकांची नावं दिसतील. आता तुम्हाला स्वतःचं नाव बघण्यासाठी खूप त्रास होईल, त्याच्यासाठी काय कराल, साईटला साईटला या, साईटला आल्यानंतर तुम्हाला इथे तालुकाची लिस्ट आहे, ए आहे का बी आहे का सी आहे, म्हणजे पाहायला इझी जाईल. सी आहे, डी आहे, तर तुम्ही अशा पद्धतीचं बघू शकता. तुमचा जो काही तालुका असेल तो बघू शकता. हा डिस्ट्रिक्ट आहे. तालुका झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गावाचे नाव आणि तुमचं समोर नाव बघा, इथे तुम्हाला नाव दिसेल. तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला इथे विशिष्ट क्रमांक दिसेल. हा जो I N आहे, हा जो I N आहे हा विशिष्ट क्रमांक आहे, लक्षात घ्या. I N पासून सुरुवात आहे, हा विशिष्ट क्रमांक आहे. हा विशिष्ट क्रमांक टाकून इथे तुम्हाला के वाय सी करायची आहे. आता के वाय सी करण्यासाठी लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुमचं लिस्टमध्ये नाव असेल आणि तुमच्या जर आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर काहीही करायची गरज नाही. तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअप करा. माझा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर सांगतो, मोस्टली लोकांना माहीत आहे तरी पण सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. पुन्हा एकदा सांगतो का, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर पाठवा. मला के वाय सी करायचं आहे म्हणा, जे पन्नास हजार प्रोत्साहनपर मिळणार आहेत ते तुम्हाला ओ टी पी थ्रू तुम्हाला के वाय सी करून तुमची स्लिप तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवलं जाईल. एकदम सोपी प्रोसेस आहे, कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्हाला इझिली घरपोच तुम्हाला के वाय सी करून दिलं जाईल. आणि आम आपण NiMo Online Service जो आहे तो प्रत्येक काम आपण पॅन कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, कोणतेही ऑनलाईन सेवा असेल, कोणतेही तुम्हाला घरपोच ऑनलाईन सेवा दिला जाईल. तर अशा पद्धतीचं आहे. तुमचं लिस्टवर नाव बघून घ्या. प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रत्येक हा जो व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पाचवा पाठवा, ज्या ज्यामुळे त्यांना या योजनेपासून वंचित राहता येणार नाही आणि तुम्ही या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. धन्यवाद.